नंदुरबार जिल्ह्यात नवापूर तालुक्यातील खांडबारा गावात असलेल्या जिल्हा परिषद शाळेच्या इमारतीची दुरावस्था झाली असून अनेक वेळेस प्रशासनाला निवेदन देऊन देखील जिल्हा परिषद शाळेची दुरुस्ती होत नसल्याने खांडबारा परिसरातील ग्रामस्थांनी जिल्हा परिषदेसमोर अर्धनग्न आंदोलन केलं आहे. या आंदोलनात सरपंच अजय गावित यांच्यासह परिसरातील अनेक नागरिकांनी जिल्हा परिषदेसमोर अर्धनग्न आंदोलन केले. खांडबारा जिल्हा परिषद शाळेच्या दुरुस्ती व नवीन इमारतसाठी शिक्षण विभागाने निधीची मागणी केली असल्याचं लेखी आश्वासन मिळाल्यानंतर आंदोलन तुर्तास रद्द करण्यात आलंय. मागणी पूर्ण न झाल्यास आणखी तीव्र आंदोलन करण्याचा इशारा आंदोलकांनी दिला आहे.
अर्धनग्न आंदोलन करताय, नेमकं काय विषय आहे आणि काय वेळ आलेली आपल्यावरती?
साहेब, आमची खांडबारा जिल्हा परिषद शाळा ही 85 वर्ष जुनी इमारत आहे. अक्षरशः तिचे पत्रे फुटून गेलेले, भिंत पडायच्या कंडिशनमध्ये. आम्ही वारंवार अर्ज देऊनही आमच्याकडे कोण लक्ष देत नाही. आमच्या सगळे आम्ही आदिवासी विद्यार्थी तिथं शिक्षण घेत आहे, स्वतःचा जीव धोक्यामध्ये घेऊन तिथं शिक्षण घेत आहे. आणि एकीकडे अधिकारी हे एसीमध्ये बसून फक्त सरकारचे फुकट पगार घेते. आम्हाला वारंवार तक्रार करूनही आम्ही शेवटी 10 तारखेला निवेदन दिलं की बुवा आमचं तात्काळ तुम्ही काहीतरी एक तर दुरुस्ती करून द्या, एक तर नवीन इमारत मंजूर करून द्या, तरीही शासन आमच्याकडे बघायला तयार नाही. त्या त्या अनुषंगाने आम्हाला ही आता ही अवस्था म्हणजे ही पाळी येऊन गेली आहे. नंदुरबार जिल्हा हा आदिवासी जिल्हा असून हे आदिवासी लोकांना नाही भेटत नसेल तर आदिवासी लोकांनी कुठं जायचं, हा आम्हाला प्रश्न पडला आहे. येणाऱ्या काळात जर आणखी आमच्या आदिवासी विद्यार्थ्यांच्या नाही भेटला नाही तर येणाऱ्या काळात आम्ही पूर्ण नग्न आंदोलन करू, हा शासनाला आम्ही इशारा देत आहे.